नमस्कार, कसेच सगळे? मस्त ना? मस्तच राहा. मी पण मस्त आहे. तर मी आज मका भिजवते. काल काय मला जमला नाही व्हिडिओ टाकायला, तर आज मी मका भिजवायला आले. म्हटलं चला व्हिडिओ बनवून टाकू आज. तर मी आता पाणी कडला आलं का ते बघायला आले होते, तर पाणी काय अजून कडला आलं नाही. तर कारभारी गेले तर आता तुम्ही म्हणता तू ही कशी काय भिजवते, तर कारभारी बाहेर गेल्यावरती कधी कधी ॲडजस्ट करायला लागतं, त्यामुळं मग मला आज भिजवायला लावले. बोरचे मोटर काढायचं काम त्यांना आलं होतं, तर ते करायसाठी गेल्यात. हा व्यवसाय कशामुळे सुरू केला तर आम्ही घरच्या मोटरीला वैतागलो होतो बाहेरच्यांना पैसे देऊन का काढायला. तर मग त्यांच्या असंच डोक्यात आलं की आपलं बाहेर पैसे जातात, आपल्याला तर सगळं माहिती झालं आहे, आता मोटर घोटाळा झाल्यावर कसे काढतात काय करतात. मग त्यांनी भिगवणला जाऊन ते कप्पीचं सामान आणलं सगळं मोटर काढायचं. मग आमची महिन्यात एकच मोटर आठ वेळा आम्ही दोघांनी बाहेर काढली होती, घोटाळासारखा व्हायचा, त्यामुळं वैतागून त्यांनी स्वतःचंच सामान आणलं सगळं. मग आम्ही ते दुसऱ्याचं सामान आणून काढत होतो आणि काय काय वेळेस दुसऱ्यांना का मोटर बाहेर काढायला पैसे पण द्यायला लागायचे. नंतर आम्ही दुसऱ्यांचंच सामान आणून एका मोटरला आम्ही आठ वेळा बाहेर काढलं होतं. असं वैतागून मग त्यांनी स्वतःचंच सामान आणलं. आता दुसऱ्याचं सामान आणल्यावरती ते द्यावंच लागतं आपल्याला, त्यांनी मागेल त्या टायमाला. मग त्यामुळं त्यांनी असं डोकं चालवलं की आता स्वतःचंच सामान आणायचं, म्हणून मग स्वतःचंच सामान आणलं आणि मग ते सोपं झालं आम्हाला. मग असं करत भावकीतल्यांना ह्यांना असं समजलं की ही मोटर काढतो बाबा, ह्याला येतं बोरची मोटर काढायला, म्हणून मग असे काय कायांचे मग यायला लागले फोन बोरचं घो मोटरचं त्यांच्या घोटाळा झाल्यावर. मग आता शेतीला जोडधंदा दुसरा काही नव्हताच आमचा, कारण शेतीच फक्त. त्यामुळं मग त्यांनी तो पण व्यवसाय चालू केला. आपलं शेती बघत बघत ॲडजस्ट करून दोघातून आम्ही ॲडजस्ट करतो आणि जातात मग ते असं बोरचे मोटर काढायला फोन आल्यावरती. परवा पण एक जणाचा आलेला, मग ते नुसती सोडायची होती मोटर बोरमध्ये, मग ते पण गेलेलं करायला. तर आता मी भिजवते, येतो म्हणले दोन दोन तासात माघारी, पण अजून काय आले नाहीत. मग समजा त्या माणसाची जर मोटर लगेच पण सोडायची असल्यावर, थोडासा घोटाळा असल्यावर लगेच पण सोडतात, केबल जळालेली असली किंवा थोडासाच घोटाळा काय असल्यावरती सोडतात लगेच. मग त्यामुळे त्यांचा काय काय वेळेस अख्खा दिवस पण जातो, थोडा तिथं वेळ पण लागतो. तर अजून काय फोन आलेला नाही मी आ निघालो आहे काय. तर अजून काही विहीर नाही आहे आमची. सध्या आम्ही बोरच्या ह्याच्यावरतीच सगळं चालवतो. डाळिंबीच्या बागेत एक आमचं बोर घेतलेलं आहे, या ह्या रानात एक बोर घेतलेला आहे आणि दोन सामायिक विहिरींमध्ये आहे. तर मग असं काय तसं काय आम्ही भिजवतो. उन्हाळ्याची थोडी अडचण येते आम्हाला, पण शेजारचे करतात मदत, देतात एकमेकाचं पाणी भिजवायच्या वेळेस. कांद्याला थोडी अडचण येते आमच्या, भिजवायला पाणी कमी पडतं, पण देतात ॲडजस्ट करून असं भावकीतले शेजारचे हे. तर आलंय बघा आता कडेला पाणी, दिसतंय का तुम्हाला? बघा कडेला यायला लागले. दोन तीन वाफ्यावर सोडलं होतं मी, कारण लांब वाफ आहेत, प प्रत्येक वाफ्याला यायचं बाहेर जायचं अवघड होतं जरा, त्यामुळं दोन दोन तीन वाफ्यावरती लावून दे असं म्हणलेलं कारभारी, त्यामुळं मी तसं सोडलेलं आहे. खूप अवघड आहे शेतकऱ्याचं. बघा केवढी मका झाली माझ्या डोक्याच्या वरती, किती वरती गेली बघा मका. मी कुठे आणि मका कुठे, लय वाढली या, उंच वाढली. आता याचं कणीस पण असं हे झालंय, अजून मला वाटतंय बी नसणार आहेत त्याला एवढे आलेले. हा आलेत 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 बघा, उकडून खाण्यासारखं आलेले आहेत. माझ्या मुलांना खूप आवडतं, आज दोन चार घेऊन जाते त्यांच्यासाठी. मिठाचे उकडून कणीस चांगलं लागतात, चांगले हे झालेले आहेत, बी भरलेत चांगले. तर असं आम्ही एकरावर देण्यासाठी पण गिऱ्हाईक बघतोय, पण सध्या अजून काय तसं गिऱ्हाईक भेटलेलं नाही. एकरावरती मुरगास करणारे घेऊन जातात, पण आम्हाला तसं काय भेटतच नाही. दरवेळेस आम्ही तसंच म्हणतो, दोघंच असल्यामुळं काय काय करणार, लय हाल होतात असं काढायच्या टायमिंगला. त्यामुळं आम्ही दरवेळेस म्हणतो, पण शेवटी व्हायचं ते होत्यातच हाल आमचे. पण आता बघू काय होतंय. आलं गिऱ्हाईक भेटलं, मुरगास करणारे घेऊन जाणारे आले तर देऊन टाकायची, सोपं होईन. दोघांनी काय काय करायचं. चालतंय, चला पाणी कडेला आलंय आता, मला बा दार द्यायला लागन. भेटू उद्याच्या व्हिडिओत. बाय.